नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील खेड खोपी मार्गावर खेड बिजघर एस टी बसचा अपघात झाला आहे. बसचा अचानक स्प्रिंग रॉड तुटल्यामुळे बस मागील बाजूने शेतात पलटी होता होता वाचली. एस टी बसमधील तीस ते पस्तीस प्रवाशांचा जीव थोडक्यात बचावला. खेड खोपी मार्गावर वेरळ या ठिकाणी या बसचा अपघात झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात दुपारी एक वाजण्याच्या सुमारास झाला आहे. एम एच चाळीस एन सत्त्याण्णव एकोणपन्नास या क्रमांकाची एस टी बस खेड ते बिजघर अशी जात असताना वेरळ या ठिकाणी एस टी बसचा रॉड तुटल्याने एस टी बस पाठीमागून काही फूट खोल अंतरावर असणाऱ्या शेतामध्ये घसरली. सुदैवाने एस टी बस पलटी होताना वाचली आहे आणि या एस टी बसमध्ये पस्तीस ते चाळीस प्रवासी प्रवास करत होते. ही घटना घडल्यानंतर खेड खोपी मार्गावर तब्बल चार तास वाहतूक कोंडी झाली होती. खेड खोपी मार्गावर एस टी बसचा अपघात.